नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. आज अकोला या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेऊया. चला तर सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात तुरीची काय परिस्थिती आहे. महाराष्ट्रात सध्या तुरीचे बाजारभाव 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटल आहे. इतर महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर करता तर सरासरी दर 60, 65, 70 रुपयापर्यंत गेलेला आहे. महाराष्ट्रात तुरीला सर्वात जास्त बाजारभाव अकोला, वाशिम, अमरावती, बीड या ठिकाणी मिळत आहे. नागपूर असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेऊया. चॅनल नवीन असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल, कापूस असेल, यांचे लेटेस्ट दर जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा. चला तर बघूया पहिलं मार्केट अकोला मार्केट. 1150 क्विंटल अवकल्ले आहे. 5900 ते 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर अकोल्यामध्ये 59 ते 70 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील यानंतरचं तुरीच्यासाठीचं मार्केट आहे जालना तूर मार्केट. 875 क्विंटल अवकल्ले आहे. 6300 ते 6950 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना तुरीला आपल्याला दिसत आहे. जालनामध्ये बाजारभाव हा बऱ्याच दिवसापासून स्थिर आहे. लातूर सर्वात जास्त आवक आलेली आहे 2892 क्विंटल. 6300 ते 6850 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये मिळत आहे. सरासरी दर लातूरमध्ये 63 ते 28 68.5 रुपये आहे. यानंतर नागपूर 1321 क्विंटल अवकल्ले, 6300 ते 6900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये 63 ते 69 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, हिंगणघाट 1737 क्विंटल अवकल्ले, 6100 ते 6910 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. सरासरी दर हिंगणघाटमध्ये 61 ते 69.10 रुपये. अमरावती 4167 क्विंटल अवकल्ले, 6400 ते 6750 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. यानंतर बघूया महाराष्ट्रातील लेटेस्ट महत्त्वाची तूर मार्केट रेट. आजचा तूर बाजारभाव महाराष्ट्रात बार्शी या ठिकाणी 6800, त्याचबरोबर चंद्रपूर 6300, लातूर 6600, अकोला 6900, अमरावती 6700, यवतमाळ 6600, मालेगाव 5600, चिखली 6200, घाटंजी 6500, चाळीसगाव 6100, सावनेर 6500, मेहकर 6600, चांदूर रेल्वे 6500, आष्टी 6200, पुलगाव 6500, येगळम 6200, देऊळगाव राजा 5900, करमाळा 6600, जालना 6700, घाटंजी 6500, आष्टी वर्धा 6200 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे लेटेस्ट तूर मार्केट रेट. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र वेबसाईटला kisanmitra.com या संकेतस्थळाला भेट द्या. याच्यावरती आपल्याला लेटेस्ट अपडेटेड रेट पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.